नमस्कार, माझे नाव मैत्रेयी वैभव समुद्र. मी बदलापूर येथे राहते. माझे शिक्षण FYBA Ramnarayan Ruia college, Dadar येथून मी केले आहे. आज मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी, पुणे, आदिनाथ सातपुते सर यांनी आयोजित केलेली संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत भाग घेतलेला असून माझा गटक्रमांक पंचम आहे. आज मी शिवतांडव स्तोत्रातील दोन श्लोक म्हणणार असून त्याचा अर्थस्पष्टीकरण करणार आहे. शिवतांडव स्तोत्र हे असुरांचा राजा व महान शिवभक्त रावण याने रचलेले आहे. रावणाने शिवतांडव स्तोत्रात शंकराच्या रौद्र रूपाचे व उत्कृष्ट तांडवाचे वर्णन केलेले आहे. शिवतांडव स्तोत्र हे पंचचामर वृत्तात रचलेले आहे. श्लोक पहिला. जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले गलेऽवलम्ब्यलम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकारचण्डताण्डवं तनोतु नः शिव शिवम्. पहिल्या श्लोकाचे अर्थस्पष्टीकरण. शंकराच्या सघन वनरूपी वाहणाऱ्या गंगेच्या प्रवाहाने ज्याचा कंठ प्राणप्रतिष्ठित व प्रक्षालित झालेला आहे आणि ज्याच्या गळ्यात नागसर्पांची माळ आहे, ती एका फुलांच्या माळेप्रमाणे सुशोभित आहे, ज्याच्या डमरूमधून डमड्डमड्डमड्ड असा नाद ध्वनी उत्पन्न होत आहे, ज्या शिवशंकराने महाभयंकर असे मंगल शिवतांडव केलेले आहे, तो आपल्या सर्वांना सुखसमृद्धी देवो व आपले कल्याण करो. श्लोक दुसरा. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिंपनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचंद्रशेखरे रतिप्रतिक्षणं मम. दुसऱ्या श्लोकाचं अर्थस्पष्टीकरण. ज्या शंकराच्या जटांमधून अतिवेगाने विलासपूर्वक अशा भ्रमण करणाऱ्या या देवी गंगेच्या धारा शंकराच्या मस्तकावरून प्रवाहित होत असून ज्याचे शिर वाहणाऱ्या गंगेच्या लाटांनी सुशोभित होत आहे, ज्याच्या मस्तकावर तेजस्वी अग्नी प्रज्वलित होत आहे, अग्नीच्या त्या प्रचंड ज्वाळा धगधगत आहेत आणि ज्याने त्याच्या मस्तकावर लघुचंद्र म्हणजेच अर्धचंद्र विभूषित चंद्रकोर अलंकाराप्रमाणे धारण केलेला आहे, तो शिवशंकर मला अत्यंत प्रिय आहे. असा शिवशंकर आपल्या सर्वांना सुखसमृद्धी देवो व आपले कल्याण करो. धन्यवाद.